नमस्कार, मी चंद्रकांत मार्गडे. खरं तर एखाद्या माणसानं एखादी गोष्ट ठरवली आणि त्यासाठी जर सातत्य ठेवलं, प्रयत्न केला तर ते नक्कीच त्या ठिकाणी यश मिळतं. हे उदाहरण आहे आपल्या या बकोरी देवराई वनराई प्रकल्पाची. मित्रांनो, खऱ्या अर्थानं 2017ला आपण सुरुवात केली. 2017ला आपण 10-5 झाडं लावली आणि त्या वर्षी ठरवलं की आपण 1 लक्ष झाडं लावायची. पण हळूहळू आपली झाडांची संख्या वाढत गेली, सहकारी जोडत गेले, संस्था जोडत गेल्या. अनेक ठिकाणचे वॉकिंगला येणारी माणसं आपल्याला त्या ठिकाणी मदत करू लागली. मग वाघोली असेल, केसन असेल, कोरेगाव भीमा असेल, त्या ठिकाणी लोणीकंद असेल, बकोरी असेल, या ठिकाणचे नागरिक जोडले गेले आणि हळूहळू हळूहळू आपली संख्या वाढत गेली. आणि पाहता पाहता आपलं 1 लाखाचं टार्गेट, आपलं 1 लाखाचं स्वप्न 1 कोटी कधी गेले समजलंच नाही. मित्रांनो, आपण जे स्वप्न पाहिलं आहे एक तुंबूच्या काळामध्ये आपल्याला या बकोरी देवराई वनराई प्रकल्पाच्या माध्यमातून 1 कोटी झाडं लावायच्यात आणि बकोरी देवराई वनराई प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याला 100 कोटी लिटर वाहून जाणार पाणी जमिनी जिरवायचे. आणि आपण माझ्या पाठीमागं पाहतोय, आपण मागच्याच वर्षी छत्रपती जलाशयाचं काम केलं होतं. आज त्या जलाशयामध्ये 1.5 ते 2 कोटी लिटर पाणी साचलं आहे आणि खऱ्या अर्थाने इथून पुढच्या काळामध्ये या जलाशयाच्या खालच्या नागरिकांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते फायदा होणार आहे, शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, नागरिकांच्या बोरला पाणी राहणार आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण जे जलसंधारणाचं काम केलं आहे ते कामाचं या ठिकाणी फळ आपल्याला दिसतंय. आणि मित्रांनो, आपण पाहतो या वनराई परिसरामध्ये आपण आजपर्यंत 1 लक्ष झाडं लावले आहे. इथून पुढच्या काळामध्ये पण आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणार आहोत. सर्व नागरिकांना मी आवाहन करतोय की आता पाऊस चांगला पडला आहे, पाऊस लवकर पडला आहे. आपण पाहतोय ऋतुमानामध्ये बदल होतोय, उष्णता वाढत चाललेली आहे. आणि खऱ्या अर्थानं जर आपल्या पुढच्या पिढीला जीवन ठेवायचं असेल, पशुपक्ष्यांना जीवन ठेवायचं असेल तर आपल्याला झाडं लावले पाहिजे, झाडं जगवली पाहिजे. आपण यावर्षी जर झाड लावलं तर ते झाड 10-12 वर्षानंतर आपल्याला त्याचा फायदा होणार आहे आणि आपल्या पुढच्या पिढीला ऑक्सिजन मिळेल. इथून पुढच्या काळामध्ये जर 50च्या पुढे टेम्परेचर गेलं तर जगणं मुश्किल होईल, कधी वाळवंट होईल ते सांगणार नाही. त्यामुळं सरकारच्या भरोश्यावर नसता प्रत्येक नागरिकाने आपापल्या भागामध्ये झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या आपल्या भागामध्ये पाणी जिरवलं पाहिजे, पाणी अडवलं पाहिजे. आपण पाहतोय पाण्याची पातळी 100-100, 200, 500-500 फूट खाली गेली आहे. ती पातळीवर आपल्याला झाडं लावली पाहिजे आणि पाणी अडवलं पाहिजे. सर्वांनी या पावसाळ्यामध्ये एकतरी झाड लावावं अशा माझी विनंती करतो. धन्यवाद.